जय भोले.
अमरनाथला जाण्यासाठी मिरज जंक्शनवरती पोहोचलो. पहाटे सव्वा तीनच्या रेल्वेने अंबाला आणि तिथून पुढे जम्मूला आलो. जम्मूच्या रेल्वे स्टेशनवरून R F I D card घेऊन भगवती नगर या ठिकाणी येऊन राहिलो, जिथून पहाटे तीन वाजता बालटालकडे जाणाऱ्या गाड्या होत्या. अमरनाथला जाण्यासाठी फक्त या ठिकाणावरूनच गाड्या मिळतील. इथून पुढचा बारा ते तेरा तासाचा प्रवास हा मिलिटरीच्या निगराणीखाली होणार होता. अमरनाथ यात्रेकरूंसाठी या ठिकाणी व्ही आय पी ट्रीटमेंट असते असं म्हणायला हरकत नाही. आपण मूव्हीजमध्ये बघतो त्यापेक्षा मिलिटरी मॅन्सची रियालिटी किती वेगळी असते हे या प्रवासातून कळतं. बघताना मन आणि डोळे दोन्हीही भरून येतात.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming.
Jammu, Kashmir, Srinagar पासून पुढे निसर्गाचा सुंदर आणि तेवढाच रौद्र नजारा बघत बालतालच्या बेस कॅम्पपर्यंत येऊन पोहोचलो. हे ठिकाण धर्तीवरती स्वर्गच असल्यासारखे भासत होते. अगदी साडेसहाला पोहोचलो तरीसुद्धा या ठिकाणी प्रखर सूर्य दिसत होता. हे ठिकाण समुद्रसपाटीपासून नऊ हजार फुटाच्या वरती आहे आणि इथूनच अमरनाथची गुहा सव्वीस किलोमीटरच्या उंचीवरती आहे.
हर हर महादेव मंडळी, मी श्रुती पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग असणार आहे अमरनाथ यात्रेचा व्लॉग आणि मी सध्या आहे बालतालच्या बेस कॅम्पमध्ये. मी यावर्षीची दोन हजार चोवीसची बालताल मार्गे जी असणार आहे ती अमरनाथची यात्रा करणार आहे.
आणि हा जो ट्रेक आहे तो सोळा किलोमीटर लांबीचा आहे असं म्हणतात. रात्रीचे वाजलेले आहेत सध्या अडीच आणि आता सर्वजण लाईनमध्ये जाऊन थांबतात. चार वाजता जे आहे तर ते गेट ओपन होतं, चेक पॉईंटच्या इथं जाऊन सर्वजण थांबतात. सो या चला तर मग आता पुढची जर्नी बघूयात कशी असणार आहे. या ट्रेकबद्दल आणि अमरनाथ यात्रेबद्दल सर्व माहिती या व्लॉगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सध्या आम्ही राहिलेले आहे या टेंटमध्ये. असा टेंट आहे आमचा आणि याचा जे रेंट आहे ते मी इथल्या भैयांशी बोलून तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर आणि याचा जो रेंट आहे तो पण देईनच. चला तर मग आत्ता आपण जाऊया चेकपोस्टच्या इथं. तर पहिल्या चेकपोस्टमधून आपण ज्यावेळेला I D card दाखवून पास होतो त्याच्यानंतर घोड्यावाल्यांचा आणि पायी चालणाऱ्यांचा रस्ता हा वेगळा होतो. इथले लोक एवढे प्रेमळ आहेत, ते चहा पिल्याशिवाय सोडतच नाही आहेत, कारण की जवळपास लवकर कुठला भंडारा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता चहा घेतोय एकदम थंडीमध्ये गरम गरम चहा. पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आम्ही चार वाजता चढाई चालू केलेली आहे.
यात्री हैं, उनसे विनती की जाती है कि उनके साथी हेल्प डेस्क दोपहर पर उनका इंतजार करें कर रहे हैं, आप भी उनके साथ संपर्क करें।
सिक्युरिटी एकदम जबरदस्त लेवलची आहे, जबरदस्त.
धन्यवाद।
दुसरं सिक्युरिटी गेट आहे ते पास केलंय आणि सगळं चेकअप होतं आपलं तिथं. गोप्रो वगैरे कोण यूट्यूब ब्लॉगर असेल माझ्यासारखं तर त्यांचा गोप्रोसुद्धा चालू करून तिथं बघितला जातो. काही घाबरण्याचं कारण नाही आहे, फक्त जे काय आहे ते काळजी घेऊन न भीता वगैरे न घाबरता तुम्ही करा, सगळं इझी आहे एकदम. आणि इथून पुढं आता खरा ट्रेकला सुरुवात होते.
Shiv के चरणों में मिलते हैं सारे तीर्थ चारों धाम. शिव के चरणों में मिलते हैं सारे तीर्थ चारों धाम. करनी का सुख तेरे हाथों,
हर हर भोले, बम बम भोले, बम बम भोले,
बम भोले, भोले जय भोले सरकार,
बम बम भोले, जय भोले,
जय भोले,
जय भोले,
तीन किलोमीटर जय भोले,
जय भोले, जय भोले.
जय भोले,
सकाळचे फक्त सव्वा पाच वाजल्यात तरी सुद्धा किती उजेड पडलाय बघू शकताय. आणि व्ह्यू तर एकदम खतरनाक आहे. तर आता चेक पॉइंटच्या इथून अडीच किलोमीटरच्या नंतर पहिला स्टॉप आलेला आहे रेलपत्री आणि इथं मुरादाबाद भंडारा आहे. अडीच किलोमीटरपर्यंत एक दोन पाणी प्यायची किंवा चहाची दुकानं तिथं दिसत होती. आणि आता इथं तुम्ही काय पाहिजे ते खाऊ शकता. आणि इथं सुद्धा एक भंडारा आहे. दहा ते पंधरा मिनटं ब्रेक घेऊन त्याच्यानंतर पुढची यात्रा तुम्ही करू शकता.
मी इथून आलोय असं इथून, आणि त्याच्यानंतर आता एवढ्या वरती जायचंय, तिथून तिथं या पर्वताच्या वरतीपर्यंत. तर खरं सांगतात लोक की कठीण आहे चढाई. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे घोड घोडा, पालखी, पिठ्ठू याची सुद्धा सुविधा आहे इथं, तर ती पण तुम्ही करू शकता आणि चालत पण करू शकता. शक्यतो चालत करा. चालत यात्रा करण्यामध्ये जी मजा आहे ती घोड्यावरून करण्यामध्ये नाही आहे. तर आता आम्ही पोहोचलोय बरारी टॉप या ठिकाणी आणि या ठिकाणपर्यंत येण्यासाठी खडीच्या खडी पूर्णपणे चढाईचं आहे. जवळपास पाच ते सहा किलोमीटर फक्त खडी चढाई आहे. आणि जर का खरंच कुणी आजारी असेल तर घोडा किंवा पालखी करून या. खूप खूपच कठीण आहे, खूप कठीण आहे, हालत खराब झाले. आता इथून पुढे सांगितलंय उतार आहे म्हणून, बघूया आता.
असे मानले जाते की महादेवांनी माता पार्वतीला अमरत्वाचे रहस्य या ठिकाणी समजावले होते व ती कथा सांगताना या ठिकाणी दोन कबुतरे होती आणि त्यांनी सुद्धा ती अमरकथा ऐकली आणि ती कबुतरे देखील अमर झाली. अमरनाथ हे ठिकाण सतरा हजार फूट उंचीवरती आहे. इथे हवा, झाडे अजिबात नाहीत, त्यामुळे ऑक्सिजन खूपच कमी आहे आणि आपण तर पठारी भागात राहत असल्यामुळे आपल्याला उंचीची सवय नसते. वीस किलोमीटर कंटिन्युअसली चालत आल्यावर माझी तब्येत अचानकच बिघडू लागली. ऑक्सिजन कमी पडायला लागलं, तरी पण मी चालतच राहिले आणि सोबत मम्मी होतीच. त्यानंतर जिथून गुहेची पहिली झलक दिसते ते ठिकाण दिसलं आणि त्या दिशेने आम्ही चालू लागलो. या ठिकाणी पोहोचल्यावर पेहलगाम मार्गाने येतात ते भाविक दिसत होते. संगम या ठिकाणी घोड्यांचा रस्ता, पायी चालणाऱ्यांचा रस्ता आणि पेहलगामने येणाऱ्यांचा रस्ता एकत्र होतो आणि तिथून पवित्र गुहा ही तीन किलोमीटर अंतरावरती राहते. मी इथे पोहोचून मम्मीने पहिल्यांदा मला दवाखान्यात नेलं, औषधं घेतली. समोरच मोबाईल, बॅग, शूज ठेवायचं लॉकर होतं, कारण की इथून पुढे आपण मोबाईल वगैरे घेऊन नाही जाऊ शकत. जवळपास सहाशे पायऱ्या गुहेपर्यंत पोहोचण्यासाठी आहेत. महादेवांच्या पिंडीचे दर्शन पिंड अगोदरच वितळल्यामुळे झालं नाही, पण तीन अमर कबुतरे मात्र होती. माझी तब्येत इतकी बिघडली की येताना पालखी करून यावं लागलं. ते म्हणतात ना, महादेवांपर्यंत पोहोचणं अतिशय कठीण आहे, सोपं अजिबातच नाहीये. आणि असाच अनुभव अमरनाथच्या या यात्रेमध्ये येतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.